तर मंडळी, सुंदर अशा सकाळच्या वातावरणात तुमचं सगळ्यांचं आपल्या Jerry vlog 03 या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आजपासून आपण ब्लॉगला सुरुवात करूया. एक महिना आपला असाच गेलेला आहे एक्झाममध्ये, त्यामुळं कोणताच ब्लॉग आलेला नव्हता. तर यापुढं आता आपले ब्लॉग येत राहतील, कारण आपले एक्झाम संपलेले आहे. तर आज पहिलाच ब्लॉग, काल पेपर संपलंच ना, आज पहिलाच ब्लॉगला सुरुवात. तर आत्ता चाललं तर आम्ही शेवळ्या, माझ्यासोबत आहे आपले स्वप्नील आणि मी. तर आता आम्ही चाललोय खाली शेवळ्यांना. बघू आता मी एवढ्या महिन्यातून कुठं उरले सुरलेले असले तर भेटतील ना, आता फिरून तर येऊ, मजा आहे का. आणि इकडचा असा आपला सकाळचा नजारा. तर चला जाऊया आपण, तर भेटूया खाली. तर मंडळी, आता आम्ही खालच्या माव दिसत होता तिथं आलोय ना. आम्ही किदर्शी आहे दाखवतो. या बघा, या इथं मग असे होतो या टोकावर चहाच्या गादी माशा नाही इथं होतं ना, तिकडून तिकडून असा उतरत आलोय. आणि आता ह्या साईडला फिरणार आहे, ते झाला का परत त्या डोंगराच्या इकडे जाणार आहे. आणि या समोरचा डोंगर दिसतो, परत त्याच्यानंतर तिकडे जाणार आहे. म्हणजे असा आमचा क्रम आहे ठरलेला. तर बघूया, फिरू आपण हळूहळू. तर मंडळी, हे बघा, हा पक्षी ओरडतोय.
तर याचा म्हणणं असा असतो का, पेरते व्हा, पाऊस आलाय, पेरते व्हा, म्हणजे आता शेतकऱ्यांनो तुम्ही भात पेरायला घ्या, असा त्याचा मागचा अर्थ आहे. असं म्हणजे मी बघितलं आहे न्यूजला, जे पक्षी संवर्धन करतात त्यांच्याकडून ऐकलेलं आहे मी, त्यामुळं मला माहीत आहे बस. आणि हे सगळी झाडं ते आपली फॉरेस्टवाले लावलेली आहे ना. हे बघा इकडं सीन, या कंचार सरपटीत जेला आहे. तर मंडळी हा बघा खालचा सीन काय आहे आणि ही दगड आहे. या इकडं पण ह्या दगडीत जाम शेवळे असतात इकडं, म्हणजे ह्या इकडचा दगड आहे जाम शेवळे असतात. तर बघूया आपण मस्तपैकी या सावरीच्या ठिकाणी असतात. ओ my God, देख रहे हो आप, ये देखो ये देखो, मिल गया मिल गया. आता खणायचा एवढा ह्या टेन्शन नसतो, कारण माती ओली असते ना. तर जेव्हा मे महिन्याच्या याच्यात येतो आपण तेव्हा माती कडक असते, मग खणाय थोडा प्रॉब्लेम येतो. नाही हे बघा, हे बघा मिला आपण को काय सीन बघा आपला सकाळचा इकडचा या शेता. काय मला तर एवढी भेटणार नाही, कारण मी आपला ब्लॉग वा बोलत राहणार आहे ना, शोधणार आहे तो फक्त स्वप्न ना, मी पण मध्ये मध्ये शोधील. बघूया आता, याला दिसलंय वाटतं, साफसफाई करतोय तो. ओ मिला दोन. तर चला थोडाच पुढं आलो ना, मला देखो कितना दो मिला. हे बघ, येतो ये येतो, हे पकड रे असं. तर गायज हे बघा, या इथं चार आहेत, नाही या इथं दोन आहेत. तर आता खणतोय त्याला, पकड. गायज मे महिन्याच्या टायमात मरमर फिरायला लागतो आणि तेव्हा एवढी भेटणार ना, आता येते एका ठिकाणी एवढी भेटतात. आला हे ती बघ तिथे ये काय वरच्या गल्लीला.
ये देख.
बरं झालं शूज घालून आलो. लोती आहेत रे. ये जा. डायरेक्ट बुडात वाल.
चक्का गाईच shevala shevala. आमच्या स्वप्नीलची नजर तेज आहे ना, डायरेक्ट इथून बघलाय त्या ना आतमध्ये आहे त्या. चल आजा, चल पीछे पीछे.
चल घुस.
गाय मी एकदा गोधडलोय, गोधडलोय मीन्स पडलोय. <laughs> आमच्या पक्की आतमध्ये आहे. इकडून आहे शॉर्टकट. तर मंडळी वरून बघलेला ना त्या पिवळं पिवळं होता, त्या इथं आलं तर अजून मोठा आहे. तर जाऊया आपण उसके काम तमाम करने के लिए. ओए, ओए. मैं इसको कॉम्प्लेन पिला है क्या? ये देखो, ये मेरा छतड़े पे आ रहा है, नहीं खांदे पे आ रहा है. बहुत है इसके मम्मी ने इसको कॉम्प्लेन पिलाया है. गाय ये देखो, आओ गाय इथं एक माता त्रास, एकदम बक्का त्रास तो म्हणजे मच्छरा जावल्यात. फुल शर्ट घातले तरी त्यांच्या सुया डायरेक्ट या बाजून त्या बाजूला डायरेक्ट काम 25. आणि या बघ इथं एक म्हणजे आता एक मिनटं पण नाही का, एक मिनटं मोकळा चाललाय ना तुला शेवळा नाही दिसला. हे बघ, ये उसको बोलते उफल. शेवले के दोन प्रकार, shevala क्रमांक 1 दोडका नाही साधा शेवळू, shevala क्रमांक 2 उफल आणि shevala क्रमांक 3 दोडका. म्हणजे अशी शेवळे सांगतात, चाला रीती रिवाजाप्रमाणे नावा पडल्या तसं मी सांगतोय. नाही या बघा आता तरी या बघा या उफललेला आहे म्हणजे ही उफल, आणि एकदम भरलेला असतो तो दोडका. दोडका कसा भरलेला असतो ना, खाऊन पिऊन माजलेला गडी, तसा तो उपटत नाही बसत, डायरेक्ट उपटत म्हणजे उपटत बसतो, खणत नाही बसत. गाईस कसं आहे ना, त्या जिथून पाऊस जोराचा पडायला लागला ना तिथून एवढा शेवळ्यावर कोण नाही येत, त्याच्यामुळं जाम भेटतात शेवळे. हमारे दूसरे बंधु गए, आज अमर बंधु उसका पेपर है ऐसा मुझे लग रहा है, मंगलवार बुधवार लगता है 2 दिन पेपर थे, इसलिए मैंने उसको बोला नहीं, नहीं तो वो हमारे दोस्त हमारे बंधु हमेशा मेरे साथ रहते हैं vlog में. वैसे भी उनका अभी ITI का एग्ज़ाम है जुलाई में, अभी उनको छुट्टी आए है, एडमिशन चल रहा है फर्स्ट ईयर का, तो अभी वो पढ़ाई करते होंगे और PUBG भी खेलते होंगे, बढ़िया है वो. तो चलो अभी नीचे चलते हैं. अभी आपला vlog दोन्ही मिक्स, हिंदी मराठी, इंग्लिश नाही नाही जास्त येत, नाही तर ती पण आणली असती. फक्त yes yes no no yes yes या या. चला आता या तुम्ही आमच्याबरोबर खाली या.
खालून आलेलो त्याच्या लेफ्ट साईडला चाललोय आता. आणि ह्यो असा टोचा केला सो आता आम्ही नीट वाचला. फेवरेट गेम तो पावसाळा सुरुवात झाली का ऐसा गज घ्यायचा आणि टोचा नाही आला. शोले बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। सांभा।
शोलेच्या दगड्या दिया डायरेक्ट गब्बरच्या सिंग, गब्बर सिंगच्या दगडी आलो आता आम्ही डायरेक्ट. हे त्या बघ मोर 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 सीन कॅप्चर तुझे. त्या बघ शेतात शेतात लांडोर आहे लांडोर. ती बघ बसली शेतात. ते बघ ते बघ ते बघ ते बघ. येस गाइस, एक दोन तीन तीन गाइस सीन गाइस देख लिए आपने मोर एकदम भारी ना. अशा आम्ही पक्की बघतो त्यामुळे एवढं काही नाही वाटत, पण जरा एक्साइटमेंट. मोर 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 मग पक्र आल्या. आम्ही धबे धब्यावर आलो आता. वाव, ये देखो. वाह, एकच नंबर. तर चला आता मच्छर आहे चावला आहे बघा, जरा हातपाय धुया. Scene capture. आणि हे आता शेवली भेटले लांब लचक आज. अजून आपल्याला फिरायचं आहे, तिकडं पण जाऊया. तर पूर्वी एकदम भारी वाटला इथं, एकदम मजा आली. सो गायस, तर आता आपण मगाशी बघलेलं आपण इथं वरती होतो ना, आता ह्या डोंगराच्या इकडं आलोय. स्टार्टिंगला इथं होतो, आता इकडं आलोय ना, आता इकडं फिरतोय ना, इकडं फिरून झाला का त्या बाजूला जायचे आपल्याला. तो हमारे स्वप्नील बंधु घूम रहे इधर उधर. और इधर देख काटा टोचा, लेकिन बूट को टोचा, शूज को टोचा, मेरे को नहीं टोचा. पक्काच गवात वाढलाय रे जाम. हा ना. अरे होत्या लावऱ्या बघ उडाल्या बघ कशा दपून राहिलेल्या लावऱ्या म्हणजे लायरा. समझ रहे हो आप? समझने वाले को इशारा ही कॉफी है. आज मला भीती होती का आज चालू आहे ब्लॉग बनवायला, पण सकाळी उठून पाऊस नको आणि नेमकाच पाऊस नाही आला, त्यामुळं जरा जाम भारी वाटला. मन को सुकून मिला, बस एवढा जादू. चलो नाही इथं ना जाम 2-3 वेळा वसपलं मी, डचकलो, कारण अशी मोर मध्ये जाळीतून करवंदाच्या अशी उडतात ना, त्यामुळं आवाज पक्का होता त्यांचा, त्यामुळं घाबरलो मी इथं.
दोन वेळा. नाही आता कुत्री पण होती साली, अशी भुकले ना, मी डायरेक्ट गप बसलो ना, हाडकेला पण पळाली, हुशार होती. तर मंडळी, तर आता आम्ही जरा बसतोय, एक तासानंतर बसतोय, जरा आराम करतोय. आराम म्हणजे असाच बसतोय, मच्छरा चावल्यात पक्की रे. सुंदर असं वातावरण आणि आज आहे जागतिक पर्यावरण दिन, म्हणजेच 5 जून. हे बघा सुंदर असं ढग आलं आपल्या डोंगराला. हे बघ मस्तपैकी, आणि जाऊ तेव्हा अजून भारी असतील. Okay okay. तर मंडळी आता चाललोत आम्ही पुढं. त्यापूर्वी आम्ही जरा शेवळी बांधून घेतोय. मग कसा दोघांचा हात भरलेलं ना, कॅमेरा पण ॲडजस्ट करा, त्यामुळं आता त्याला चांगले बांध एकत्र मस्तपैकी ना. कसं एकाचा हात मोकळा राहील ना, मग एका हातात मस्त असा कॅमेरा. तर आता आम्ही त्या बाजूला जाऊ ना, तिथून भला मोठा डोंगर चढायचे. स्वप्नीलला पण दिसलाय, मला पण दिसलाय. मला असा जाळीत असल्यावर ना एकच आठवण येते, दोन आहेत का. आता समजा आपण शेवळी गेली आणि घरी गेला का लगे हे दे रे मला पण, ए थोडी एक भाजीची दे रे मला पण. आणि इथं मर मर काट टोचतील, मच्छरा झोमतील आणि घ्यायची खणायची जाळी जाळी, ही एवढी मेहनत शेवळ्याची आर्मी ट्रेनिंग ना. घरी गेला दे रे मला, आणि आपण नसला गपचूप कोण पण देतोय हाती. असा किती मोठा आहे हे बघा. हट जा रे टोकरे, आजा ना टोकरे, आले रे अपन पंगा नहीं करना ढंगा नहीं करना कर दूंगा मैं बरे बे. आ काटा टोचा. हे बघ, ए एक आहे और ये एक आहे के. हे बघ बुके बुके तीन आहे. हे बघा, बुके क्रमांक 1, बुके क्रमांक 2, बुके क्रमांक 3. तर याचा अर्थ कोण नाही फिरला इकडं. आमची भरती आहे आता. ऊन आला आता, टाकली तपली खणतो आता. कसं खणणार जम नाही रे, कॅमेरा असला ठेवतो जरा. इथं मी बसलोय ना, समोरच मोर आलाय उडून एकदम ना, त्यानं मला बघलं नाही. त्यामुळे मी दाखवतो तुम्हाला. इथं चालतोय हा का तो. किधर गया बे साले, मेरे को चकमा दिया बोलते बोलते. त्या बघ तिकडं पळाला, ते बघ वाटव दिसला हा का आता. स्वप्नील मोर्रा कोण गेला? त्या बघ, त्या बघ फरार. बाबा पास गेला का मजाक.
सो काय इकडं फिरणार होतो पण जाम ऊन लागायला लागला आणि शेवळी पण आपल्याला भेटले आहेत आपल्या भाजीपुरता बस झाली. सुंदर आपली वाट, सुंदर असा निसर्ग. तर मंडळी ह्या बघा इकडचा पण एरिया नजारा एकदम भारी. आणि आपल्याला ह्या चढायचा आता अख्खा शेवटच्या टोकापर्यंत. ह्या बघा ह्यो गार्दळ एरिया आपला वरचा नाही, इथं आता चढायचे आपल्याला वर. तो पूर्वी जरा हातपाय धुते मस्त पाण्यात एकदम. ला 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 ला. तर मंडळी आता आम्ही निघलोय. ह्यो आमचा शेवळ्याचा बोचका गेलेला आहे आणि ह्यो आम्हाला उभा चढायचा यायच्या गावानं बुवा दमेगा, कारण ऊन लागतंय ना तेव्हा. आता नाही दमत एवढा. ढेंढ पोचलो रे आम्ही, पोचलो पोचलो. तर कुठून चढलो दाखवतो तुम्हाला. हा यो बघा तो पाणी दिसतो तिथून असं चढत आलं म्हणजे जेवढा असा उंच दिसतो तेवढाच आपण असं आहे. तर चलो आता जाऊया आपण थोडासा पुढं. आम्ही फिरायला आल्यावर कधी पाणी घेऊन नाही येत. आजपर्यंत शेवळ्याचा रेकॉर्ड आहे. शेवळ्या आल्यावर वजा कोण आणेल त्या बाटलीचा, मेन ह्यो प्रॉब्लेम, बाकी काय नाही. तर मंडळी तर आता आपण जाऊया डायरेक्ट फायनली घरी. तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो कुठून आपण फिरलेलो. तर हे बघा तो वरचा बांध सारखा आहे, तिथून आलो ही आपली सपाटी अशी, तिथून त्या बाजूला गेलो, त्या बाजूने ह्या खाली आलो, या डोंगराच्या इकडं आलो, नंतर ह्या डोंगराच्या त्या बाजूने आलो. तिकडे तुम्हाला मी शेवटली चढलो, टाइम लॅप्स दाखवलं तिथून. आणि ह्या ट्रॅकनं आलो आपण इथं. म्हणजे बघा जर आम्हाला एवढा शेवळ्या फिरायला लागतं, डेंजर खतरनाक काम असतं, पण जाम मजा आली. म्हणजे हाऊस फिटली, एवढी शेवळी भेटली. महिन्यात <laughs> एकदा आलो पण भेटली आपल्याला शेवळी, तर मजा आली. आणि तुम्ही आपला ब्लॉग बघितला असेल आणि नक्कीच आवडला पण असेल, मजा आली असेल तुम्हाला बघायला, वातावरण परत थोडा थोडा सीन मजा आली असेल. तर हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच आपल्या Jerry vlog 03 या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब पण करा. आणि आता आपले व्हिडिओ येतील मध्ये मध्ये, तर आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी जातोय, आमचा कॅमेरामॅन आला शूट करतोय. चला चला.